जे प्राथमिक जे शिक्षण आहे त्यातले काही फ्रेजेस करून आपण कंपोजिशन करतो, कारण की ते इझी इझी फ्रेजेस त्यांच्या हातात ते बसले पाहिजेत आणि त्यांच्या हातून ते वाजले गेले पाहिजे. त्यामुळे मी आधी ती फ्रेज म्हणणार आहे आणि इक्विव्हॅलंट हे लोक वाजवणार पण आहेत. ओके, तर आपण तिटाचा कायदा ऐकणार आहे यांच्याकडून. वन, मी आधी म्हणणार. ओके, 1 2 3 स्टार्ट. धा धा तीट धा धा तीट ता ता तीट ता ता तीट धा धा तीट ता ता तीट. One more time. धा धा तीट धा धा तीट ता ता तीट ता ता तीट धा धा तीट धा धा तीट धा धा तीट धा धा तीट ता ता तीट ता ता तीट धा धा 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 तीट ता ता तीट ता ता तीट धा धा तीट धा धा तीट धा धा तीट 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 धा धा तीट धा धा तीट ता ता तीट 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 धा धा तीट धा धा तीट धा धा तीट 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 धा धा तीट धा धा तीट ता ता तीट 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 धा धा तीट धा धा तीट धा धा तीट धा तीट धा धा तीट धा धा तीट ता ता तीट ता तीट धा धा तीट धा धा तीट धा धा तीट धा तीट धा धा तीट धा धा तीट ता ता तीट ता तीट धा धा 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 तीट धा धा तीट धा आ धा धा तीट धा धा तीट धा आ धा धा तीट धा धा तीट धा आ धा धा तीट धा धा तीट धा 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 तीट धा धा तीट धा. जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी झाल्या पाहिजे, कारण सुरुवातीला अक्षर निकास हे खूप इम्पॉर्टंट असतं आणि जोपर्यंत त्या अक्षरांचा निकास येत नाही तोपर्यंत वादनाला अर्थ येत नाही. त्यामुळे आधी प्राथमिक शिक्षण खूप चांगलं झालं तर पुढचं आपण शिक्षण अजून चांगलं घेऊ शकतो. धन्यवाद.